Good morning, welcome back to my channel public. आज आहे आपला Delhi मधला दुसरा दिवस आणि शेवटचा दिवस. आज संध्याकाळची आपली फ्लाईट आहे. तर आता आपलं फ्रेश वगैरे झालेलो आहे, साडेसहा वाजले, तुम्ही बघू शकता. सो आता आपण चाललोय फर्स्ट विजिट करायला श्री बांगला साहेब या गुरुद्वाराला. Delhi मधली खूप फेमस गुरुद्वारा आहे आणि इथला लंगर हा आपल्या सगळ्यात मोठ्या लंगरपैकी एक आहे. तर त्याच्यामुळे आता सध्या तिकडे चाललोय, तिकडे व्हिजिट करतो आणि मग त्याच्यानंतर बघूया. सकाळची सुरुवात चांगल्या मस्त दर्शनाने करूया आणि मग पुढचं मग तुम्हाला दाखवतो कसं पुढे काय काय प्लॅन करतो. कारण की आज मला तीन वाजेपर्यंत वेळ आहे, तर तीन वाजेपर्यंत जेवढं फिरता येईल तेवढं फिरायचं आहे. अजून एक मार्केटला जायचं आहे मला, लहान भाऊ विजय त्याने सांगितलंय तिकडे जायचं आहे, तिकडे पण जाणार आणि मग त्याच्यानंतर बाकीचं सगळं सगळं आवरून इंडिया गेटला अजून गेलो नाही आणि कुतुब मिनारला जायचंय. दोन तीन ठिकाणं एक्सप्लोर जेवढी करता येतील मेन मेन ती करणार आणि बाकी मग निघणार. चला तर आता भेटूया डायरेक्ट गुरुद्वारामध्ये. तर आता आपण चालत चालत निघालोय श्री बांगला साहिब गुरुद्वारा या ठिकाणी आणि तिथे ॲक्च्युली एक हॉस्पिटल लागलेलं मागे त्याचं एक गेट होतं छोटंसं, मला वाटलं छोटं हॉस्पिटल असेल, पण हे आता मी पाच मिनटं झाले चालतोय पण ते काय संपत म्हणजे त्या टोकापासून ह्या टोकापर्यंत पूर्ण म्हणजे कमीत कमी मी मला वाटतं सहाशे ते सातशे मीटर चाललो असेल. पुढे असं किती आहे माहीत नाही. कलावती हॉस्पिटल म्हणून. आणि याच्या याच्या समोर आहे, हे समोर आहे हे पूर्ण त्यांचं म्हणजे हॉस्टेल्स आहेत फॅकल्टीजना वगैरे, म्हणजे कॉलेज पण आहे, हॉस्पिटल पण आहे, गव्हर्नमेंटचंच असणार, Delhi गव्हर्नमेंटचं. आणि खूप मोठं हॉस्पिटल आणि एकदम बिल्डिंग वगैरे सगळे नवीन आहेत, म्हणजे आता न्यू रिडेव्हलपमेंट केलं वाटतं. इथे स्वीटचे शॉप चालू झाले, Bangla sweet, Bangla sweet house, Bangla Sahib road इकडनं पूर्ण चालू होतो, शहीद भगतसिंग मार्ग. तर आपण आता पोहोचलेलो आहोत गुरुद्वारा बांगला साहेब इथे, Delhi चा आणि देशातील सर्वात मोठा म्हणजे एक गुरुद्वारांपैकी एक. आणि इथला लंगर पण खूप प्रसिद्ध आहे आणि याची भव्यता इथूनच तुम्ही बघू शकता. आणि हा पूर्ण परिसर बघा, आता आपण आता आतमध्ये आलेलो आहोत. तुम्ही बघू शकता एंट्रन्स. पार्किंगची पण सुविधा आहे, पार्किंग त्या साईडला आहे गाडीची. जस्ट आपण आत्ता आलो त्याच्या एंट्रीच्याच बाजूला. आणि इकडे लोक आराम करतायत. हे गार्डन आहे, पाण्याची पण सुविधा आहे. आणि पुढे ते चप्पल शूज ठेवायचं आहे, हे जोडाघर. तर आपण तिथे शूज ठेवूया. हे पण इथे सगळी लोक मोठी मोठी म्हणजे श्रीमंत लोक पण इथे सेवा करण्यासाठी येतात. जाताना बघा पहिले हे बांधून जावं लागतं रुमाल डोक्याला. इकडे वापरलेले पण आहेत, नवीन पण तुम्ही घेऊ शकता बाहेर. लंगर चालू आहे इथे. सकाळचे साडेसात वाजता बघ गुरुद्वारा बंगला साहिब का इतिहास. हॉस्पिटल सेवा पण आहे इथे. तर आता आपण बाहेर निघालेलो आहोत गुरुद्वारापासून. तिकडे आतमध्ये शूटिंग अलाउड नव्हतं, त्याच्यामुळे आपण काही जास्त शूट नाही करू शकलो. पण दोन चार थोडंसं जेवढं घेता येईल बाहेरून शूटिंग तेवढी घेतली आपण. आता आपण चाललो आहे इंडिया गेटला, Delhi चा अजून एक आयकॉनिक प्लेस. इथे एक चांगलं आहे बघा, असे भुयारी मार्ग आलेत डायरेक्ट त्या साईडला निघायला. तुम्ही बघू शकता ती लेडीज चालते बघा तिकडे. तर इकडनं तिकडे, तिकडनं इकडे यायला म्हणजे चांगलं. एवढ्या जो रस्ता फुल स्पीडने गाड्या वगैरे चालतात तर ते क्रॉसिंग करायला चांगलं आहे. आपल्या इथे पण करायला पाहिजे. मुंबईला आहेत काही ठिकाणी, पण सगळ्याच ठिकाणी नाही आहेत. तर मोस्टली जे मेन मेन ठिकाण आहे तिथे तरी करायला पाहिजे. एकच्या बाहेर रिक्षा भेटतात इंडिया गेट जाण्यासाठी. काय पण रेट सांगा, आधी एकशे वीस बोलला, ऐंशी बोलला, मग आता आपण पन्नास रुपयात फायनल केले. तसे पुढे गेल्यावर सीट वाईज पण रिक्षा मिळतात. आता काहीतरी जरा वाटतंय Delhi त आल्यासारखं, Delhi त फिरल्यासारखं.
हे बघा राष्ट्रपती भवन.
जो छब्बीस जनवरी का परेड होता है ना, वो यहीं से स्टार्ट होता है.
हां, आणि ओल्ड पार्लमेंट आणि हे आपलं नवीनवालं पार्लमेंट.
ये लास्ट बैरिकेड है, इससे आगे नहीं जा.
बघा आपले राष्ट्रपती, आपल्या ज्या श्रीमती द्रौपदी मुर्मू देवी ज्या आहेत त्यांचं निवासस्थान. आणि हे आपलं पार्लमेंट पण आहे ओल्ड. आणि बघा आपला राष्ट्रपती भवन आहे आणि हा आपला ओल्ड पार्लमेंट. आणि इकडे हा दिसतोय ज्याच्यावर अशोक स्तंभ आहे तो आहे आपला न्यू पार्लमेंट. आणि आता आपण पोहोचलेलो आहोत इंडिया गेटला. बघू शकता समोरच India Gate. No thank you. India Gate रात्री इकडे लाईट शो पण असतो. रात्री काय रात्री मी थोडं तिकडे लोकल फिरलो आणि मग थकलो होतो, झोपून गेलो. डायरेक्ट रात्री एक वाजताच उठलो. मला आता कुठे जाऊ शकत नाही, मग सकाळी लवकरच निघालो. मग तो इंडिया गेट आहे आणि इकडे पूर्ण गार्डन आहे, मस्त झाडं वगैरे आहेत. आहे राष्ट्रपती भवन. आणि बघा इथे समोर तो Delhi रेल्वे स्टेशन आहे वेस्ट, आणि त्याच्या जस्ट एक पाच मिनिट वॉकिंग डिस्टन्सवर हे श्रीलंका गव्हर्नमेंटचंच, म्हणजे श्रीलंकावाल्यांच्या बुद्धिस्ट पिलिग्राम रेस्ट हाऊस आहे. म्हणजे बघा बुद्धिस्ट लोकांसाठी त्यांनी स्वतःचं गेस्ट हाऊस बनवलं आहे श्रीलंका देशाच्या हाय कमिशनने, आणि मोठं असं रेस्ट हाऊस आहे हे. म्हणजे बुद्धिस्ट धर्मियांसाठी खूप चांगली सोय आहे इकडे. तर मंडळी आता आपण चाललेलो आहोत Sarojinimarket ला. दिल्लीचा व्हेरी फेमस असा फॅशन स्ट्रीट जसा आपल्याकडे मुंबईला आहे तसाच इथला Sarojinimarket वर्ल्ड फेमस आहे. तिकडे आपण चाललो आहे, बघूया काय कसं आहे मार्केट. रेट्स वगैरे आपल्या मुंबईसारखेच आहेत की कमी आहेत? तर मी तर ऐकले खूप कमी आहेत, एकदम चीपमध्ये. सो आणि आपण बघा चाललो आहे बाईकवर. आपण ओला बाईक केली आहे बुक, आणि फर्स्ट टाईम मी ओला बाईकने प्रवास करतोय. रिक्षा आणि कारने खूप वेळा केला आहे. सिंगल सोलोसाठी चांगला ऑप्शन आहे.
बघा Sarojini market, sale hundred rupees. बघा स्वेटर शंभर रुपये ऑनली. Good evening. आता आपण आलोय बघा Qutub Minar, Delhi चा एक फेमस प्लेस आणि सर्वात जुना. बघा त्याचं फोर्टी रुपीज तिकीट प्राईज आहे, ऑनलाईन घेतली तर थर्टी फाय रुपीज आहे. आता चला आता आपण आतमध्ये जाऊया. तर आता आपण पोचलो आहे कुतुब मिनारजवळ आणि याची जी टोटल उंची आहे, हाईट जी आहे, एक मिनिट, आणि याची टोटल हाईट आहे दोनशे चाळीस फीट. आणि याचा जी सुरुवात केलेली बांधायची ती केलेली कुतुबुद्दीन ऐबक या बादशाने आणि त्याच्यानंतर त्याच्या बाकीच्या जे वंशज होते त्यांनी पूर्ण केली. टोटल अठरा तेराशे अडुसष्टपर्यंत त्याचं बांधकाम चालू होतं. आणि बघा या साईडला गार्डन आहे पूर्ण. तर आता चला जाऊया कुतुब मिनारला, करूया बाय बाय आणि पुढे जाऊया.
आणि Delhi मध्ये म्हणजे हिरवळची खूप निगा राखली जाते, म्हणजे गार्डन्स वगैरे खूप आहेत. सकाळी पण जेव्हा फिरत होतो ना तर पूर्ण जनपथ रोड, त्याच्या बाजूला आजूबाजूला सगळे म्हणजे मोठे मोठे जे जस्टिस आहेत, आपले खासदार आहेत, मंत्री लोक आहेत, त्यांचे बंगले आहेत. पण पूर्ण बंगल्याच्या अवतीभोवती पूर्ण ग्रीनरी, पूर्ण पूर्ण एवढं सगळं ग्रीनरी. आणि ज्या सिटीचं जे पूर्ण स्ट्रक्चर बघून, ॲक्च्युली काल मी होतो जुन्या Delhi मध्ये, त्याच्यामुळे मला वाटलं हे खूप गजबजलेली एकदम ट्रॅफिक वगैरे, म्हणजे अगदी पाचशे मीटर जायला काल चालतसुद्धा वीस वीस पंचवीस पंचवीस मिनटं लागत होती, एवढी गर्दी होती. आणि पण आज जेव्हा न्यू Delhi मध्ये श फिरलो तेव्हा म्हणजे एक परफेक्ट एक्झाम्पल राजधानी कशी असावी आणि का ही Delhi लाच राजधानी म्हणून निवडलं, कारण की त्यावेळेस पण मुंबई खूप डेव्हलप होत होतं जेव्हा भारत स्वतंत्र झाला. पण मुंबई सोडून Delhi, म्हणजे Delhi आधीपासूनच होती पण तिलाच का ठेवलं, कारण की भर भरपूरशा देशांनी त्यांच्या राजधान्या चेंज केल्या, पण आपल्या नाही, भारताने त्याच ठेवल्यात. का हे आता समजलं, लक्षात आलं. म्हणजे ऑनलाईनमध्ये हे आपल्याला तिकीट भेटलेलं, आता हे तिकीट इथे रेडी रिटर्न द्यायचं आणि आपण बाहेर निघायचं. कीर्तीनगर फर्निचर मार्केट, Delhi चा होलसेल मार्केट बघा. कीर्तीनगर फर्निचर मार्केट एशियातला सर्वात मोठा फर्निचर मार्केट आहे असं बोललं जातं. मी त्या विचारलं दोन तीन शॉपयांना की चायनाला सगळ्यात मोठे, तर त्यांचं म्हणणं आहे की म्हणजे एरिया आणि शॉप वाईज हे हे सगळ्यात मोठं आहे. चायना म्हणजे कसं खूप क्वांटिटीमध्ये फर्निचर बनवतं आणि त्यांच्या क्वालिटीच्या हिशोबाने ते जास्त फेमस आहे. म्हणजे Good morning, welcome back to my channel. So now माझ्या Delhi टूरचा हा फायनल डे आहे आणि आता आपण पोचलेलो आहोत बघा कुठे, पुन्हा एकदा Delhi एअरपोर्टला आणि टर्मिनल थ्रीला आहे आणि आपली सात वाजताची फ्लाईट आहे. आता वाजलेत साडेचार. रात्री थोडंसं झोपलो, तीन सव्वा तीनला काहीतरी उठलो, आंघोळ वगैरे केली, फटाफट रेडी झालो आणि लगेच निघालो. ओला केली, तर चला आता चेक इन करूया पहिले. ॲक्च्युली मी online web check in करायचं पण राहून गेलं, एरर येत होता, मग आता मला तिकडे जाऊन करावं लागेल काउंटरला. तर चला आधी पहिले ते करून घेऊया आणि मग तुम्हाला भेटतो पुन्हा एकदा. सो काही सिक्युरिटी चेक झालेली आहे आणि आता आपण चाललो आहे आपल्या गेटकडे. गेट नंबर आहे फोर्टी फाय. आणि बघा ॲज युजल जसे एअरपोर्टला असतात तसेच शॉप आहेत आणि हे क्रू मेंबर चालले आहेत एअर इंडियाचे. आणि आपला कनकसुद्धा पायलटचं ट्रेनिंग घेतो आहे, म्हणजे माझा मुलगा. तर लवकरच म्हणजे दोन ते तीन वर्षात तो पायलट होणार आणि बघूया आता कोणत्या एअरलाईन्सला तो जॉईन होईल. So hope so he doing well in future. All the best Kanak. आणि बघा आपण वरती आलो आहे फूड कोर्टमध्ये. फूड कोर्ट आहे आणि लाउंजेस आहेत. तर बघूया, मॅगडी आहे, के एफ सी, ब्लू टोकाई आणि तिकडे अजून बरेचसे आहेत, सबवे आहे. चला काहीतरी थोडंसं खाऊया ब्रेकफास्ट आणि मग निघूया. टीम हॉर्टन पण आहे, बघूया आपण एक कॉफी घेऊया टीम हॉर्टनमधनं. इकडे बसण्याची व्यवस्था वगैरे पण आहे. इकडे सोफे आहेत, तिकडे झोपू पण शकतात लोक, झोपले आहेत. आणि खूप स्पेस आहे जागा. आणि आता आपण पोहोचलेलो आहोत आपला gate number forty five. So चला आपली बोर्डिंग झालेली आहे आता. आता फ्लाईटमध्ये बसायचं आहे.
चार दो नौ के यात्रियों इंतजार करने के लिए।
आणि बघा एअर इंडियाचं विमान येताना आपल्याला विस्ताराचं होतं, पण आता एअर इंडियाचं आहे. चालायला भरपूर लागतं बा.
हम दरवाजे बंद करने के लिए तैयार हैं।
Okay,
Ground crew, thank you for your support.
Support
You are requested to deplane as we are ready to close doors.
हाकालतात म्हणजे जा सांगतात मग. सो चला आता झालेलं आहे फ्लाईट वगैरे सगळं होते बंद.
कृपया ध्यान दीजिए, इस उड़ान पर धूम।
चला मी बोलत होतो की आता झालेलं आहे सगळं प्रोसिजर, आता झोपून घेतो आणि जर नाश्ता येईल, मोस्टली मी नाश्ता करणार नाही आहे, पण ब्लॅक टी वगैरे ब्लॅक कॉफी घेईन. बट नाश्ता काय आहे ते त्यांना विचारेन आणि जर दाखवता आलं तर दाखवेन, बाजूला कोण आहे नाही तर त्यांचं दाखवता आलं असता. तर चला आता मी झोपतो मस्तपैकी. चलो बाय, डायरेक्ट भेटूया आता मुंबईला. जर नाश्ता आला केला तर, नाहीतर black coffee.
Good morning, ladies and gentlemen. This announcement
See exits on this aircraft. Two doors in the front, two doors at the rear, and four exits over the wings. They are clear.
Private jet. फ्लाईटमध्ये असा छान असा वॉशरूम आहे, छोटासा. नॅपकिन आहे, हँडवॉश आहे, पाणी आहे, हे फ्रॅग्रन्ससाठी आहे. चल, ब्रेकफास्ट सुरू झालेला आहे आणि आपण घेतले ब्लॅक कॉफी. पोहोचलो मुंबईला. आता घरी. आणि बघा, दुर्वेशची नवीन सायकल आलेली आहे आणि आज तुम्ही बघा ही सायकल आणि पुन्हा एक महिन्यानी बघा दुर्वेश.